मोशी येथील स्नेहा काशीद, विद्या वारिक आणि कृपा विनायक भोर या तिघी मोशी येथून मंचर इथं जाण्यासाठी पुणे नाशिक या बसमध्ये बसल्या होत्या. मंचर इथं आले असता बस वाहक यांना आम्ही नारायणगावचे तिकीट काढतो, आम्हाला कळंब इथं सोडणार का असं विचारलं होतं. त्यावेळी बस चालकानं आम्ही तुम्हाला कळंब इथं सोडू असं सांगितलं. त्यानंतर त्या तिघीही बसमध्ये बसल्या. गाडी मंचरच्या पुढे एकलहरे बाह्य वळणावर आली असता रात्री नऊ वाजता त्या वाहकानं त्या तिघींना तिथं उतरवलं. त्यावेळी त्यांनी तुम्ही आम्हाला कळंबला सोडणार होता असं म्हणाले होते. आम्ही नारायणगावचं तिकीट काढलं होतं, हे काही बरोबर नाही असं म्हणाले असता बस वाहकानं आम्हाला या भागातील जास्त माहीत नाही, तुम्ही या ठिकाणीच उतरा व तुम्ही तुमच्या पुढे जा असं सांगितलं. स्नेहा काशीद यांचं माहेर कळंब असून त्यांच्या आई आजारी असल्यानं आईला भेटण्यासाठी येताना ही घटना घडली. दरम्यान त्यांना गाडीच्या खाली उतरवल्यानंतर त्या ठिकाणी असलेले पत्रकार आयुब शेख यांनी त्यांना कळंब गावात सुरक्षितपणे सोडलं. या महिलांना रात्रीच्या वेळी अंधारात उतरवल्यानं या महिलांनी एस टी कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली.